कारण स्वतः तुम्ही फिरायला लागले ना फील्डमध्ये.
का नाही फिरावं? मी फक्त एसीच्या कॅबिनमध्ये बसून फोन करावा, माझ्याकडे माल टाका, किंवा मी गाडीवाल्याला कमिशन देऊन माल बोलवावं.
हो.
आणि जे खरं रक्त वागतायत ना शेतकरी, म्हणजे ज्या 43-44 डिग्री सेल्सिअसमध्ये त्यांची दुःख पहा आणि मग त्यांच्या दुःखात आपण थोडासा खारीचा वाटा म्हणून जरी आपण तिथं बघितलं, त्याला सहकार्य करण्याची भूमिका घेतली, तर तो आपल्याला डोक्यावर घेतल्याशिवाय आणि नाचवल्याशिवाय राहणार नाही.
नाही ना, नाही तुम्ही लय नाही ना शेठ, नाही तुम्ही लय शेतकऱ्यासाठी कष्ट घेताय. त्याचे आम्हाला त्यात काय मग कोण शब्दात बोलाव हेच आम्हाला कळत नाही. तुम्ही इतकं तुम्ही सगळं सुख सुविधा सोडून तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या म्हणजे डायरेक्ट शेतात जाताय, त्याला मार्गदर्शन करताय, त्यासाठी तुम्ही रातून झटताय, ह्यासाठी खरंच आम्हाला लयच अभिमान वाटतो तुमचा.
<chuckles> नक्कीच. बघा, अजून खूप आपल्याला काम करायचे, खूप. मी आता नवीन नवीन व्हरायटी येत आहेत, त्या तरुणांनी लावल्या पाहिजे आणि महाराष्ट्रात माल नाही विकला पाहिजे, तो परदेशात विकला पाहिजे. मी नेहमी माझं वाक्य, अजून एक 4-5 वर्षांनी तुम्हाला असा काळ दिसेल की पुणे जिल्ह्यामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ होते आणि तो 100 देशात आपलं डाळिंब विकायला गेलं पाहिजे.
हो.
तिथं फक्त K. D. Choudhary म्हणून स्वार्थ म्हणून मी आज सांगत नाही, तो तुम्ही तुमच्या बांधावून तुम्ही परदेशात माल विकायला पाठवला पाहिजे. तिथं काय K. D. Choudhary तुमच्या बांधावर येणार नाही किंवा तुम्हाला आज मी फक्त दिशा देतो आणि एक नवचैतन्य तयार करतोय की आम्हाला एक थोडं जरी खारीचा वाटा म्हणून काहीतरी कार्य करता आलं ना आणि शेतकऱ्यांची एक ऊर्जा तयार करता आली तर खरं तर इस्रायल हा देशच आपण ह्या विकसित का झाला, तिथं ते एक व्हिजन असेल. आणि आज पाणी नसताना सुद्धा तिथं जी फळं, पालेभाज्या किंवा काही फुलं येत असतील ती एक आधुनिक तंत्रज्ञानाची जोड घेऊन ती गेलेली आहेत. तर आपण तिथं सहल गेली पाठवली पाहिजे मुलांना, तिथं पाठवून तिथं एक ऊर्जा घेऊन आपण महाराष्ट्रातून जगात असं दिसलं पाहिजे की फक्त आणि फक्त महाराष्ट्रातूनच डाळिंब अनेक देशात जाते आणि त्याच्यात आमच्या तरुणांना उद्या रोजगार मिळाला पाहिजे.
हा. शेठ कसा विषय झालाय, तुम्ही बोलता ही एकदम सोन्याहून बी मौल्यवान तुम्ही आता बोललात.
हा हा हा
आणि दुसरा विषय कसा, आता आज कसं समज पंढरपूरला विठ्ठलाचं मंदिर तिथं समज कसं देशभरातून भाविक भक्त तिथे येतात, तसंच सगळ्या ह्याच्यातून भक्तांनी तुमच्या घ्यावं.
हा
आता मी असं सगळ्याला कळकळून विनंती करतो की आपला विठ्ठल, शेतकऱ्याचा विठ्ठल पंढरपुरात
हा.
नाही तर डायरेक्ट पुण्यात आहे.
नाही, नाही, असं एवढी हे बघा,
शेतकऱ्याचा विठ्ठल पुण्यात आहे, डाळिंब बागायतदार शेतकऱ्याचा विठ्ठलच पुण्यात आहे.
<chuckles> असू द्या.
त्याच्यामुळं शेठ मला थोडं वाईट वाटलं का मला भेट तुमची व्हायला पाहिजे, पण भेट नाही झाली आपली.
मी तुमच्या गावी येईल भेटायला, तुम्ही नाही आला ना, तुम्ही माझी खरं आवर्जून आता आठवण काढताय. मला काय बीड आष्टी हा मला काय लांब कुठं हे नाहीये तुमच्या गावापर्यंत यायला.
हो. लांब पल्ला नाही
तुमचं भातुडी गाव आहे, आष्टी तालुक्यात आणि बीड जिल्ह्यात आहे.
सर. तुम्ही आलात तर आमचं भाग्यच, खरंच भाग्य.
मी येईल. मला आता जसा वेळ मिळेल तसा मी प्रत्येक ठिकाणी वेळ देतोय. मला काय 4-5 तास लागतील यायला आणि 2-4 तास तिथं, तास दीड तास तिथं थांबून मी पुन्हा येईल.
हो.
पण मला
आमचं भाग्यच म्हणायचं, तुम्ही आले तर भाग्यच आमचं उजाळलं म्हणायचं.
नक्कीच नक्कीच. आता थोडासा मला
विठ्ठल आमच्या विठ्ठलच पाय आमच्या शेताला लागले आम्ही समजू.
नक्की नक्की येईल. हो का, एकट्या भक्तासाठी जर विठ्ठल आरणला जातायत आणि तिथं दर्शन देतायत, तर तुम्ही मला उपमा एवढी मोठी देऊ नका, पण मी एक तुमचा हितचिंतक या नात्यानं तुमच्या बांधावरती येईल आणि तुम्ही एवढं आपुलकीने आज पोटतिडकीने बोलताय आज शेतकऱ्यांची.
हो. मी माझ्या विठ्ठलाची वाट बघतो, विठ्ठल माझ्या कधी भेटेल होते, मी ही वाटच बघणार आता.
<laughs> नक्की नक्की. तुम्हाला लवकरच माझ्याकडनं निरोप आलेला असेल की मी माझा प्लॅन बनवलेला आहे आणि तुम्हाला भेटीला येणार आणि पूर्ण तनमनधनाने तुमचा जाग्यावर सौदा होऊ द्या, मला अडचण नाही. तुमचा सौदा जाग्यावर होऊ द्या, मार्केटला येऊ द्या, तुम्हाला जिथं विकायचं तिथं तुम्हाला बुद्धी परमेश्वर देईल त्या पद्धतीने करा. पण माझा शेतकरी मजबूत झाला पाहिजे आणि उद्या जगात असं वाटलं पाहिजे की डाळिंब पिकते फक्त महाराष्ट्रात आणि क्वालिटीचं, आणि 100 देशात डाळिंब जावं, ही ऊर्जा तयार करण्यासाठी इथून पुढचा काळ मला घालवायचा आहे.
आता शेट काय होतंय, आता माल आपल्या बागेत माल खराब नाही आहे अजिबात.
हा
आता वडिलांना बंधू काय थोडे असे म्हणजे आपलं समज दुसरं वर्ष डाळिंबाचं, गेल्या वर्षी तुमच्याकडे भेटीला आलो, तुमची भेट घेतली तिथं पुण्यात येऊन, तुम्ही म्हणले एक दाना किंवा जाग्या व्यवहार चांगला झाला तर जाग्यावर द्या.
हा.
मग मी इथं जे जे व्यापारी आले त्यांना माझी ती तुमची व्हिडिओ क्लिप करायला दाखवली, मग त्यांनी आपल्याला चांगला रेट देऊन चांगल्या रेटने माल घेतला आपला.
बर बर.
आणि यंदा बी हे वडील थोडे काय करतात, मग मी मला आज चला आज आपण फोनच करू म्हणलं आपल्या विठ्ठलाला आणि बोलूच मला आज काय, मला आज विठ्ठलाचं काय मेसेज आपण बघूच, मला आपणच फोन करू.
घाई करू नका. हा.
मग मी फोन काढला आणि तुम्हाला दोनदा ट्रायल केला, म्हणलं आज बिजीत, म्हणलं बघू, म्हणलं आता परत निवांत लावू, पण तुमचाच फोन आला.
नक्की नक्की नक्की.
मग काय करावं, थांबाव का 8-4 दिवस का?
एक 4-5 दिवस फक्त कळ काढा, फक्त 4-5 दिवस आता.
ठीक आहे, तुम्ही पुण्यात कधी असताय आता?
हा, त्याचं कारण सांगतो हा.
हा
पहिल्यांदा कालच्याला थोडंसं मंद वातावरण, परवा मंद वातावरण होतं, कारण हे आलं होतं काहीतरी मोहरम.
हा हा हा.
मोहरममुळं मुस्लिम समाजाचं त्याचं हे होतं आणि थोडीशी मंदीची झलक आली होती, पण ती मंदीची झलक किरकोळ होती, म्हणजे एखाद्या वाऱ्याची झुळूक यावं तशी ती झलक होती, कारण ती जास्त काळ टिकणार नव्हती, कारण वारं निघल असं काय कुठं मंदीचं वातावरण नाहीये, त्यामुळं असं गरमाई तयार झालेली वातावरणात की आता वातावरण तापायला लागलेलं असताना वारं यावं असं कुणाला वाटलं तरी वारं येणार नाही मंदीचं.
हो हो हो. हा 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 हा. हो
काय व्यापाऱ्यांना असं व्यापाऱ्यांना वाटलं मंदीचं वारं यावं आणि मी शेतकऱ्याचा फायदा घेतो.
हो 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 हो. आता व्यापारी काय भाव घालते, आता 5 तारखेला पाऊस सांगितलाय, 6 तारखे पाऊस सांगितलाय, पुन्हा माल विकणार नाही, माल देऊन टाका, माझी घाई करा.
हा.
मग काल वडील म्हणत होते, काल व्यापारी आले, त्यांनी आपलं 130 माल मागितला, मला थांबा द्यायचं नाही, मला एक दिवस थांबू. मग मला सकाळी उठलो, मला सकाळी म्हणजे मी तुमचा व्हिडिओ बघितला, पण ते आज व्हिडिओ लवकर नाही लवकर आला, मग मी डायरेक्ट तुम्हाला फोनच करू म्हणला, चला फोनच केला डायरेक्ट मग.
नाही, आज सुट्टी होती पुण्याला, आज मी निवांत होतो, घरीच होतो आणि आता बाहेर.
हा मग ठीक आहे, मग ते व्हिडिओ न आल्यामुळं मी म्हणलं व्हिडिओ का नाही पडला, व्हिडिओ का नाही पडला, मग मी डायरेक्ट फोनच लावायचा निर्णय घेतला मग.
<laughs> नक्की नक्की, काय अडचण नाही. तुम्ही एक 2-4 दिवस फक्त कळ काढा आणि 10 तारखेच्या पुढं तर वातावरण चांगलंच आहे, म्हणजे या 2-4 दिवसातलं, आणि श्रावण चालू होतोय उत्तर भारतातला, आणि विशेष म्हणजे चांगल्या मालाचं अगदी कमतरता सगळ्याच बाजारपेठेत, मी म्हणत नाही फक्त आमच्याकडं, ऑल महाराष्ट्रात चांगल्या मालाचं कमतरता असताना जागेवरती सौदे सुद्धा चांगले व्हावेत आणि तोच माल मार्केटला जर आला तर त्याचा रेट सुद्धा चांगला निघावा, हीच माझी भावना प्रामाणिक आहे.
हा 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 हा. हो. हा.
हो, नाही ना, आहे ना, आहे ना, आहे ना सेठ. खरं तुम्ही बोलता ते खरंच बोलता. मग तुम्ही असं म्हणजे एकदम असं आत्म्यापासून बोलता आतल्या.
<laughs> नक्कीच नक्कीच. आणि तुम्ही एकदा Nashik मार्केटलाही राऊंड मारा, पुणे मार्केटलाही राऊंड मारा.
काय तिथे विषय.
Nashik
पुण्याला आलतो मी सेठ, आज तिसरा चौथा दिवस पुण्याला आलतो मी, फक्त आपली भेट झाली नाही. माझं वहीला नाव लिहिलंय बघा, तिथं लावलेलं नंबर लिहिला, मी सगळं तिथं सही करून तिथं आलोय. कारण जेणेकरून मला आपला फोन झाला तर सेटला तिथं जरी कधी कधी म्हणावं तर माझं नाव सगळं चेक करावं.
नाही नाही नाही, आता तुमचं
वहीला मी लिहून आलो सगळं तिथं. आराम केला, वर जाऊन आराम केला 2 तास. सकाळी उठलो, निलाव बघितले आणि थोडं अर्जंट असल्यामुळे मला परत यावं लागलं गावी फास्ट.
नाही, काही अडचण नाही. तुम्ही पुन्हा या, पुण्याला या किंवा Nashik ला एक राऊंड मारा. मी भेटेल नाही भेटेल, आपला फोनवर संवाद होईलच, पण मी शक्यतो आहेच इथं पुण्यामध्ये आत्ता.
हो.
तर
नाही, पण तुम्ही भेटल्यावर काय झालं, आता इथले काय शेतकऱ्याला म्हणलो तुम्ही पुण्याला चाललोय म्हणलं, माझं काम आहे, मी शेटला भेटू येतोय म्हणलं. ते काय म्हणले, शेटला भेटायचं आपण व्हिडिओ काढून या, शेट संग व्हिडिओ करा म्हणले.
व्हिडिओ मध्ये भेटच्या बरोबर भेटल्या.
म्हणजे हा तिथं म्हणले तुम्ही त्यांच्या संग युट्यूबला तुमची बातमी असं करून या म्हणले गेल्या सारखी. म्हणलं ठीक आहे, जर झाली भेट तर नक्कीच येईन म्हणलं मी तसं करून, पण आपली भेटच नाही झाली.
<laughs> ठीक आहे ठीक आहे. व्हिडिओ काढायला मी बांधावरती येईल तुमच्या. माझ्याकडे तुम्ही येऊ नका, तुमच्या बांधावर व्हिडिओ काढली जाईल ह्या वर्षी.
नाही नाही, म्हणजे इथले शेतकरी होते ते म्हणले तुम्ही जर गेला तर तसं तिथं करून या.
हा
मग शेतकऱ्याला विश्वास वाटतात, सगळे शेतकरी तुमच्या परत पोहोचू शकत नाहीत ना, त्यांच्याकडे सुख सुविधा नसतात पोहोचण्याच्या, त्यांच्याकडे थोडी वेळ असतो, काही वेळ अभावी, काही अडचणीमुळे नाही येऊ शकत सगळे.
हा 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 हा.
पण आम्ही येण्याचा प्रयत्न केला, पण चला आपली भेट नाही झाली. समज आमचं इथलंच दुसऱ्या भक्ताला भेटायला गेला असं कुठं समजून काय आता.
<laughs> नक्कीच नक्कीच, काही अडचण नाही. जागेवरती आहे मी, कुठेही तुम्ही मला आठवण काढाल तिथे यायला तयार आहे. हा, फक्त आता एकच करा, मी ज्यावेळेस येईल ते आपल्या प्रबोधन करण्यासाठी शेतकरी जे 4-10 आपले असतील ते एकत्र करा, म्हणजे सगळ्यांच्या भेटीगाठी होतील.
चालतं चालतं, कधी बी तुम्ही कधी बी मेसेज द्या. सगळे बोलू तुम्ही, काहीच नाही, सगळे बोलू शेतकरी, तुम्ही फक्त या, हीच आमची अपेक्षा आहे.
नक्कीच.
आणि तुम्हाला मी तेवढे फोटो टाकले तेवढे आता तुमच्या नजरेखालून घाला एकदा.
ठीक ठीक आहे ठीक आहे. आणि आता एकच मी करेल, युट्यूब चॅनलमुळे तुमचा फायदा होतोय आणि इतरांचा व्हावा ह्यासाठी फक्त 3 लोकांना सबस्क्राईब करायला हवा आणि ह्याची सदस्यता नोंदवायला हवा, म्हणजे आपल्याला हे वातावरण पेटवायचे सगळीकडे.
त्याच्यावर नाही नाही सर, ती ऑटोमॅटिकच व्हायला लागले, वारं तसंच सगळं सुटलंय तुमचं. म्हणजे युट्यूब सकाळी जे डाळिंब शेतकरी ते उठले तुमचा व्हिडिओ बघतोय, त्या दुसऱ्या डोक्यात काय गणितच नसतं.
बरोबर आहे,
उठला तुमचा व्हिडिओ बघणे आणि तिथून पुढे मग मार्गी लागणे.
काही अडचण नाही. मी फोटो पाहतो आणि लवकरात लवकर तुम्हाला रिप्लाय देतो आणि शक्य होईल तेवढं मी तुमच्या बांधावरती येण्याचा नक्कीच प्रयत्न करतो.
ओके सर, नक्की नक्की सर, धन्यवाद सर, वेळ दिल्याबद्दल आभार आहे.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.